नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक नोव्हेंबरपासून लागू होणाऱ्या महत्त्वाच्या पाच नवीन नियमांबद्दल, जे तुमच्या खिशावर, बँकिंगवर आणि दैनंदिन जीवनावर थेट परिणाम करणार आहेत. आधार कार्ड अपडेटपासून ते गॅस सिलिंडरच्या दरापर्यंत सगळं बदलणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आधार अपडेट प्रक्रिया बदलली. U I D A आयने आधार अपडेट करण्याचे नवे नियम जारी केले आहेत. आता नाव, पत्ता, जन्मतारीख, मोबाईल नंबर हे सर्व घरबसल्या ऑनलाईन बदलता येणार आहेत. यासाठी तुम्हाला आधार केंद्रावर जाण्याची अजिबात गरज नाही. U I D A आयच्या वेबसाईट किंवा माधार ॲपद्वारे तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. म्हणजे आता वेळ आणि पैसे दोन्हीची बचत. दोन. बँक नॉमिनेशनचे नवे नियम. एक नोव्हेंबरपासून बँक खात्यात, लॉकरमध्ये किंवा सेफ कस्टडीमध्ये आता एकाऐवजी चार नॉमिनी नोंदवता येतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही प्रत्येक नॉमिनीचा वारसा हक्काचा टक्केवारी हिस्सा स्वतः ठरवू शकता. यामुळे वारसदार ठरवणे आणि संपत्तीचे वाटप करणे अधिक पारदर्शक आणि सोपे होईल. तीन. एसबीआय क्रेडिट कार्ड शुल्क वाढणार. एसबीआय क्रेडिट कार्ड धारकांसाठी महत्त्वाचा बदल. एक नोव्हेंबरपासून जर तुम्ही पेटीएम, फोनपे किंवा इतर तृतीय पक्ष ॲप्सद्वारे शाळा किंवा कॉलेजची फी भरली, तर आता तुम्हाला एक टक्के अतिरिक्त शुल्क द्यावे लागेल. हे शुल्क टाळायचे असेल तर थेट शाळेच्या वेबसाईटवरून किंवा त्यांच्या पीओएस मशीनद्वारे पेमेंट करा. चार. म्युच्युअल फंड गुंतवणूक नियम. सेबीने पारदर्शकतेसाठी नवा नियम लागू केला आहे. कोणत्याही ॲसेट मॅनेजमेंट कंपनीतील अधिकारी किंवा त्यांचे कुटुंबीय इंडियन रुपी पंधरा लाखांहून अधिक गुंतवणूक किंवा रिडेम्पशन करत असतील, तर त्यांना ही माहिती लगेच कंप्लायन्स ऑफिसरला द्यावी लागेल. या निर्णयामुळे म्युच्युअल फंड क्षेत्रात विश्वास आणि पारदर्शकता वाढेल. पाच. एलपीजी गॅस सिलिंडरचे दर बदल. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला एलपीजी सिलिंडरचे दर बदलले जातात, म्हणूनच एक नोव्हेंबरला देखील गॅस सिलिंडरच्या किंमती वाढू किंवा कमी होऊ शकतात. घरगुती आणि व्यावसायिक दोन्ही सिलिंडरच्या दरांवर याचा परिणाम होईल. कंपन्यांकडून नवा दर जाहीर होताच आम्ही तुम्हाला अपडेट देऊ. तर मंडळी, हे होते एक नोव्हेंबरपासून लागू होणारे पाच मोठे बदल, जे थेट तुमच्या खिशावर परिणाम करतील. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.